हा, गरम आहे.
ओ मॅडम, हो जियाना मॅडम, कुठे चालली तू? आबा नाही, आबा माईला घ्यायला गेलेत. आबा नाही आहे घरी, है ना डॅडी? हे बघा चालली त्याच्या मागे मागे.
कुठे चालली ना तू?
बाय का, बाय बाय. काय आज तू मम्मा बरोबर राहणार? असं आबा आबा हो कसं म्हणजे गाडीने जाऊ कसं? येस, तर आज बाबा येणार नाही आहे. दोन्ही टायमाचा डबा त्यांनी मला कालच बोललं होतं की दोन्ही टायमाचा डबा सोबत पाठव, because ऊन खूप आहे, जास्त आहे बाहेर आणि आमचा थोडा जो बेसावरून इकडे यायचा रोड आहे थोडा खराब आहे आणि बाबांनी आता एवढं होत नाही, त्यांचा पायाचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्यांना म्हणजे दुखतं पाय, तो तो दुख दुखल्यामुळे बाबा येणार नाही आहे. है ना? येस, तर आता घर आवरायचं आहे सगळ्यात आधी आणि मग आणि फेस थोडा वेगळा सुरू आहे आमचा. जियानाचा थोडा त्रास सुरू आहे because मी तिची बॉटल, दुधाची बॉटल सोडायचा प्रयत्न सुरू आहे. आजचा तिसरा दिवस आहे आणि मी तीन दिवसापासून तिला बॉटल दिलेली नाही आहे, तर ती खूप त्रास देते, प्रचंड त्रास देते, खूप रडते ती म्हणजे फॉर बॉटल. पण तेच आहे की बॉटलची सवय आता तोडावं लागेल because इथनं ती मोठी होते आता आणि जर ती बॉटलची सवय तुटली नाही तर ती कंटिन्यू राहील. म्हणून मग आता आम्ही असं डिसिजन घेतलंय. हाय हाय कर सगळ्यांना, हाय कर, hi, hello everyone, welcome back to our channel. Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, आता प्रणव गेले ऑफिसला आणि आता वाजले आहे दुपारचे बारा आणि जियानाला होते बोर because Ziana जेव्हा प्रणव नसतो घरी आणि जियाना माझ्याबरोबर असते तर मला खूप त्रास देते. तिला असं वाटतं की मम्मा आहे, है ना, मम्मा आहे, मम्माला खूप त्रास द्यायचा है ना. हां, हे बघा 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 कशी चालते ती. आम्ही आता जातो ऋषुताईकडे because बरेच दिवस झाले आहे झी व्हिका आणि जियानाची भेट नाही झाली, तर मी तिला घेऊन जाते, थोडंसं मलाही रिलॅक्स होईल because मला असंच काही कामं नाही एडिटिंगचे. मी सगळं मी सगळे रात्रीच माझे कामं करून ठेवले होते, तर हिला फिरवून आणते, थोडं चेंज होईल. मला काही फ्रूट्स घ्यायचे आहे घरच्यासाठी तर मी ते घेऊन येईल आणि घरी परत येईल. झालं, ते ठेवायचं आहे पण हा, ते ठेवून दे आणि मग चल. ओके, चलो. आई काय असते? चल ए बाळा, चल चल बेटा. खूप समजदार बाळ आहे तू माझं. तिला जे बोललं ते ती ऐकते बरोबर. झियानाला लागले चटके, चटके लागले, गरम झालं. एसी लावली आता मम्मांनी, थंड होईल ना? हं? नीट बस ना तू ए बाळा. तर बाहेर खूप गरम आहे, अतिशय गरम आहे. टेम्परेचर किती शो करत आहे? Thirty nine degree. खूप गरम होते बाहेर आणि पुढून जागा नाही आहे. आणि बाहेर इतकं गरम आहे की स्टेअरिंगला सुद्धा हात लावायची हिंमत नाही, एवढं गरम होते. आणि गाडी आमची उन्हात होती, पार्किंगमध्ये नसल्यामुळे अतिशय गाडी गरम आहे. जियानाला आणि जियानाला प्रत्येक ठिकाणी चटके बसत आहे ना जियाना? ओके, बरं, आपण फाईव्ह मिनिट्स मध्ये पोहोचून जाऊ बाळा. ओके. याच्या येस, आणि याच्या पुढे मी काही शूट करू शकली नाही because Ziana आणि विहिका यांनी इतके गोंधळ घातले घरात आणि यांचे भांडणं, यांचं खेळणं, त्याच्यामध्येच आम्ही दोघी होतो ऋषिता आणि आणि एक ते दोन तासात मग आम्ही परत घरी आलो.
रेडी, Let swim.
जा आता. पण प्रणव, टब छोटा झालं तिला माहितीये, त्याच्यापेक्षा मोठा घेऊ.
छोटा झाला.
जा जा जा.
जा आतमध्ये जा.
नाही अगं, त्याला नाही, तू जा. बस बस. हे बघ ना, खेळायचं नाही. बघ ना. Sit down, sit down. बस बस. मी कशी येणार आहे? छोटा आहे टब, मी मावणारच नाही. <laughs> प्रणव एक तासापासून मेहनत करत होता त्या त्याच्यामध्ये एअर फील करायसाठी आणि जियाना बघा.
बस बस बस. मी पण आहे, मी पण बसलो. बघ बघ, हे बघ माझे हँड बघ.
बरं, नको बसू, नको बसू, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही. आणि आम्हाला वाटलं की ही पाण्यामध्ये खेळेल, पण झालं उलट. ती त्या टँकमध्ये तर बसायला रेडीच नव्हती. हे बघा, तुम्ही बघू शकता, ती सारखी रडत होती आणि मग तिला बाहेर काढलं तर ती अर्धा ते एक तास खेळली त्या पाण्यामध्ये. Yes, so every child is different.
भेंडी तर घ्यावंच लागेल मॅन्डेटरी. पालक आजच झालेला आहे.
तीस और पंद्रह पैंतीस. आलू प्याज नहीं ना? पैंतीस और बीस.
लिंबू
आलू तीन ही देना है क्या?
तीन जनों के तीन.
नाही, काही नाही.
जियाना, काय करत आहे तू? भेंडी घेत आहे?
माई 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 माई. हो हो
म्हणजे
हो हो म्हणा, हो हो. बोल ना माईसोबत बोल ना. हॅपी हॅपी केलं का म्हणते का? हो. नाही म्हणा, बाबाला डब्बा नेऊन दिला म्हणा आज.
ती बिल्डिंग लक्षात आहे.
तिला तिच्या पूलमध्ये पाण्यात टाकलं तर मला मग ती कशी म्हणते प्रणवला, माई माई. मी प्रणव म्हणते ही काय म्हणत आहे? मी म्हटलं अरे ती माई माई म्हणत आहे. माई पाण्यात खेळू देत असेल तुम्ही तिला.
पाण्यात खेळू देते ना.
हो हो तिला बरोबर. हो हो. आता वाजले मॉर्निंगचे नऊ. माझा स्वयंपाक वगैरे नाश्ता वगैरे सगळं झालं आहे. बाबांसाठी टिफिन पाठवायचा होता, पण ना अगदी वेळेवर लाईट गेली आणि जियानाला प्रणवने आधीच सांगून दिलं होतं की आपल्याला आबाकडे जायचं आहे टिफिन द्यायला आणि जियानाचं रडणं सुरू होतं. तर प्रणव सगळे टिफिन्स घेऊन आता एटीन फ्लोअरवरून खाली उतरणार आहे जियानाला घेऊन. आता आहे मला एडिटिंगचं कामं. आजचा व्लॉग अजूनपर्यंत एडिट झाला नाही, तर मी आता तो एडिट करेल आणि अकरा वाजता लाईव्ह करेल. तर चला मग आज आम्ही दिवसभरात काय काय करू तुमच्याबरोबर मी सगळं शेअर करेल. आज आहे गुड फ्रायडे आणि आज सगळ्यांना सुट्टी आहे, पण प्रणवला सुट्टी नाही आहे. <laughs> आज प्रणवला आहे प्रणवचे ऑफिस, पण प्रणवचा आज कॉल नसल्यामुळे आता मे बी जर लाईट दोन तासांनी येईल तर मग प्रणव आता दोन तासानंतर घरी येईल. तर येस, तोपर्यंत मी फटाफट सगळं आवरून घेते, नाश्ता करते आणि एडिटिंग करते. चला मग. आज मी नाश्त्याला बनवलं आहे साबुदाण्याची उसळ. अर्ध्या तासातच लाईट आली. घरची लाईट अजून आली नाही आहे, पण लिफ्ट सुरू झाली म्हणून प्रणव आणि जियाना दोघंही आले. ये ये. काय म्हणत होते आबा? हां, असं म्हणत होते आबा. काय म्हणत होते? हो, आजी आली नाही? आज आजी उद्या येणार आहे. आजी माई उद्या येणार आहे. हो, ब्रेकफास्ट पण नाही, लंच पण नाही. हम्म येस, तर खूप लोकांची रिक्वेस्ट येते की जियाना काय खाते, तर त्याच्यावर व्लॉग बनव. तर नक्कीच कमिंग डेजमध्ये मी व्लॉग बनवेल की जियाना दिवसभरात काय काय खाते. कसं खातात जियाना? कसं? मी सगळ्यांनी खाल्लं साबुदाण्याचं उसळ आणि जियाना खाते पनीर. जियाना नाही नाही असे पीसेस नाही करायचे. खा, खाऊन दाखव मला कसं खातात. Very good. आणि एकाच हाताने खायचं, दोन हात नाही भरवायचे. हो हां. आणि जियानाने इथे पाडला होता पनीर, तर त्या बेडशीटला पूर्ण डाग लागला म्हणून मी सध्याच याच्यात पावडर टाकून ठेवलेलं आहे. आणि तिचं खाऊन झाल्यानंतर आपण चेंज करू बेडशीट. ओके? हां, घाण झाली, घाण झाली ती, म्हणून डायनिंग टेबलवर खावं लागते. डॅडीला दिसलं ना, डॅडी तुला फटके देईल. डॅडीला दिसलं तर. हो ठीक आहे. गेली प्रणव, गेली प्रणव.
फिनिश केलं?
डॅडी, ती तुला काहीतरी सांगायला आली.
काय काय हो आली ती सांगायला?
हा,
काय जियाना, काय बेटा, काय सांगायला आली?
मला बघून मला बघून लगेच बघ कसं मूड चेंज केलं तिने. हा चल चल, डॅडीला घेऊन चल, डॅडीला सांग, डॅडीला सांग तू काय केलं.
काय
<laughs> किती हुशार आहे बापरे.
चल, काय केलं, काय केलं?
म्हणून टोडलर्सला बघून म्हणू नका की लेकरांना काही समजत नाही, त्यांना सगळं कळतं.
सगळं समजतं. काय काय झालं सांग मला. चल चल
तिला माहिती आहे आता काय होणार आहे पुढे, म्हणून ती लगेच ती <laughs>
चल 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 ना, चल ना का काय झालं, काय झालं,
ओय हा चल चल, उठ उठ, काय नाही होत बाळा.
काय केला तू उपद्रव? हा काय केलं का?
त्याच्यावर मी पावडर टाकला. मी असं ब्लॉगमध्ये सांगत होती की जियानाने तिथे पनीर पाडलं, तर मी त्याच्यावर पावडर टाकला, तर बेडशीट चेंज करेल तिला. मग मी म्हटलं तू हे काय केलं, तुला डॅडी रागवेल ना. लगेच तुझ्याकडे धावायला लागली आणि तुला सांगत होती तिथे.
माइंड लवकर चेंज करते.
तिला असं वाटलं की आता फटके पडेल.
हा की आता रागवेल.
हा असं होतं ते.
हा
हुशार है ना, सगळं कळतं सगळं.
चला, गुड इव्हिनिंग एव्हरी. तर अनफॉर्च्युनेटली मॉर्निंगला दीपालीच्या हाताने जी रेकॉर्डिंग करायची स्टिक होती तर ती तुटली. तर ते आम्ही आता घ्यायला जातो आहे बर्डीला. तर बघू इलेक्ट्रॉनिक्स मार्केटमध्ये ती मिळते. तर यावेळेस थोडी वेगळ्या टाईपमध्ये बघू. तर आमची कु कुठली स्टिक घेऊ, कशी राहील ती, हे तुम्हाला नक्कीच पुढे आम्ही सांगू आणि कुठल्या शॉपमधनं घेऊ हे सुद्धा नक्की तुम आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. तरच तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा.
याच्यापेक्षा आणखी चांगली.
लहान वाली आहे आणि एक लाईट वाली आहे.
नाही, लाईटवाली नको.
हे लाईटवाली नको,
आम्ही हीच घेऊन गेलो होतो तुमच्याकडनं, पण याच्यापेक्षा अजून दुसरी आहे मोठी म्हणे ती.
ती असं प्रॉपरली असं मूव्ह होते खालीपर्यंत, अशा आहे का कोणत्या?
हा, ती तू तेच तुटलं माझं आज
नाही नाही नाही, तेच तुटलं आज नाही का, हेच हेच रिमूव्ह झालं.
शूट करताना. त्याच्या आधी आपल्याकडे हीच होती. ती तिथनं
आमची जी स्टिक होती प्रिव्हियसली ती इथनं ब्रेक झाली आज मॉर्निंगला. कुठलीच आहे ना तू?
मस्त गाडीवर झोप घेऊन घेते.
झोप लागून जाते. तर आम्ही आलेलो इलेक्ट्रॉनिक्स मार्केटला. चला, दही आणि इनो आमचं घेऊन झालेलं आहे आणि या दोघी अशा बसल्या आहे. बसू मी?
चल, गरम होते.
हात नाही पकडत ती आता. जे ना.
बस कसं तिला
हम्म
जा बाबा.
ठीक आहे, आम्ही घेतलेली आहे, डिजिटेक कंपनीची आहे. तर याची जी प्राइसिंग आहे ही फिफ्टीन हंड्रेड होती, बट काही बार्गेनिंग केल्यानंतर मला ही चौदाशेला पडली. थोडी हेवी वेट आहे पण मजबूत आहे. प्रिव्हियसली आम्ही जेव्हा फोन लावायचो इथे ती सेवन हंड्रेडला होती. जेव्हा फोन लावायचो फोन पडायचा आमचा खाली, बट आता ही भरपूर स्ट्रॉंग आहे आणि प्रॉपरली स्टेबल राहते आणि वेगवेगळ्या वेने आम्ही व्हिडिओ घेऊ शकतो याच्यामध्ये.
आणि क्वालिटी खूप चांगली आहे सगळ्यात मेन.
आणि क्वालिटी खरंच म्हणजे, आणि हे मेटलची आहे. त्याच्यामध्ये दोन ऑप्शन होते, एक लाईट, विदाऊट लाईट, बट आम्ही विदाऊट लाईट घेतला कारण घरी प्रॉपर इल्युमिनेशन आहे आणि त्याची गरज काही एवढी पडली
आणि लाईटची गरजच नाही, because एक ॲमेझॉनवर ऑलरेडी एक स्टिक बोलवली आपण, ती सेवन हंड्रेड एट हंड्रेडची, आणि ती तशीच पडून आहे लाईटवाली, ती काहीच कामाची नाही आहे.
तशीच पडलेली आहे.
तर इफ जर तुम्हाला सेल्फी स्टिक लागत असेल तर आम्ही नक्की रिकमेंड करू. याचा मॉडेल नंबर वगैरे सगळं आम्ही लिंक करून देऊ खाली, तुम्ही परचेस करू शकता. ॲमेझॉनवर पण अवेलेबल आहे.
येस, सगळ्यात बेस्ट आहे.
येस. काय <laughs> काय ते काय आहे ते कसे कपडे फेकते ग तू? आ?